Recording in progress.
Hare Krishna. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यातील श्लोक क्रमांक 19 समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. आपण स्कंद श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक 19. श्ववीट वराह उष्ट्रखरेहि
वीट वराह उष्ट्रखरैः
संस्तुतः पुरुषः पशुः
संस्तुतः पुरुषः पशुः
न यत्कर्णपथ उपेतः
न यत्कर्ण पथ उपेतः
जातु नाम गदाग्रजः.
जातु नाम गदाग्रजः.
श्ववीटवराह उष्टखरैः संस्तुतः पुरुषः पशुः न यत्कर्णपथ उपेतः जातु नाम गदाग्रजः. श्ववीटवराह उष्टखरैः संस्तुतः पुरुषः पशुः न यत्कर्णपथोपेतः जातु नाम गदाग्रज. भाषांतर. मनुष्याला पापमुक्त करणाऱ्या भगवान श्री कृष्णांच्या दिव्य लीलांचे कधी श्रवण न करणाऱ्या लोकांची स्तुती केवळ कुत्रे, डुक्कर, उंट आणि गाढव यांच्यासारखेच लोक करतात. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यातील 19 श्लोक समजण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकात त्यांनी सांगितले, आपल्याला भाषांतरावरूनच लक्षात येईल की अशी मनुष्य जे की जे वाण आपल्याला त्या लीलांचे श्रवण केल्यामुळे पापमुक्त करतात, असं जे श्रवण करत नाहीत अशा लोकांची स्तुती बरं कोण करतं? तर त्यासाठी त्यांनी चार एक्झाम्पल्स दिले. उंट आणि गाढव यांच्यासारखे लोक करतात. याचा अर्थ असं नाही की कुत्रे, डुक्कर, उंट, गाढव करतात, त्यांच्यासारखे वृत्ती असणारे लोक. ते ह्याच्यात त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे की अशा वृत्तीचे लोक केवळ जे श्रीकृष्णांच्या दिव्यलीलांचे श्रवण करीत नाहीत की ज्यामुळे आपण आपल्या पापातून मुक्त होऊ शकतो, अशा लोकांची स्तुती केवळ हेच लोक, अशाच वृत्तीचे लोक करतात. आणि तेच आपल्याला या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्याला सांगितलंय की मनुष्य जीवन केवळ कशासाठी आहे? मूल्यार्जन करण्यासाठी. आणि मूल्य काय आहे? की जीवनाला अर्थधाम किंवा जे मूल्य मिळवून देते, म्हणजे जे आपल्याला जीवनातील सर्वश्रेष्ठ जे मूल्य आहे, कोणतंही सर्वश्रेष्ठ मूल्य भगवद्गीतेत सांगितलेले आपल्याला 8.15 याच्यामध्ये, भगवत धामात परत जाणे. भगवत धामात परत जाणे हाच मनुष्याचा स्वार्थ असला पाहिजे. केवळ गाढवासारखं कष्ट करून, काबाड कष्ट करून किंवा असं कष्ट करताना मनुष्य देहामध्ये प्राप्त करताना रहित विसरतो, त्याची तुलना गाढवाशी केलेली आहे. याचं ब्रह्मवैवर्त पुराणात सुद्धा उदाहरण देण्यात आले. आणि अशा विविध उदाहरणांद्वारे त्यांनी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजावून सांगतील. हरे कृष्णा.
कृष्ण. धन्यवाद माताजी. तर आपण इथे पाहतोय की जसं माताजी बोलले की या श्लोकामध्ये, याला आपण एकदम शक्तिशाली श्लोकही म्हणू शकतो, अध्यात्मशून्य आणि भौतिक जीवन जगणाऱ्या लोकांची तुलना चार प्रकारच्या प्राण्यांशी करून मनुष्य समाजाला जागा करायचा प्रयत्न इथे केला जातोय. तर हे जे चार प्राण्यांची उपमा इथे मिळते ती अध्यात्मशून्य मानवांची स्थिती आहे. कुत्रा हा नोकरशाही वृत्तीचं प्रतीक आहे. आधुनिक शिक्षण लोकांनाही मोबदला न मिळता काम करणं हे शिकवतोय, जे की कुत्र्याचं जीवनच आहे. डुक्कर अन्नात विवेक शून्यतेचं प्रतीक आहे. डुकरांना विष्ठा खाण्यात आनंद वाटतो. तसंच अनेक मानव मांसाहार, मद्यपान, विषारी पदार्थांमध्ये मग्न असतात. खरं तर मानवाने फक्त भगवंताला अर्पण केलेले प्रसादच खायला पाहिजे. आणि भगवान क्लिअरली सांगतात की त्यांना काय हवंय. 9व्या अध्यायातील 26व्या श्लोकात, पत्रम पुष्पम फलम तोय. कुठेही अन्नम, कुठेही असं नाही लिहिलंय मीटम, मांसम, अंडम, नाही. त्यामुळे सर्व काही खाणाऱ्याची तुलना ही डुकराशी केली जाते.
उंट म्हणजे स्वतःच्या दुःखात सुख मानणारा व्यक्ती. उंट काते खातो आणि जीभ कापल्यामुळे रक्त बाहेर निघतं आणि ते रक्त तो चाकतो आणि त्यातच त्याला आनंद वाटतो. हेच काम वासनेने ग्रस्त लोकांचं प्रतीक आहे, जे स्वतःच तेज ओजस खर्च करून असत्य आनंदात रमतात. आणि अशा जीवनशैलीचा परिणाम म्हणजे थकवा, निद्रानाश, रोग, मानसिक क्लेश. आणि गाढव मूर्ख मेहनतीचं प्रतीक. गाढव दिवस रात्र कष्ट करतं, मोबदला काहीच नाही. आणि गाढवाला काम करण्यासाठी फक्त गाजर दाखवावं लागतं आणि गाजर पुढे पुढे आणि गाढव त्याच्या मागे मागे. तसंच मनुष्याला गाजर दाखवलं जातं की अरे ह्या दुःखाला सुद्धा तुला सुख मिळू शकतं, चल प्रयत्न कर. मुलाबाळांकरिता, पत्नीकरिता अथक श्रम करणारा माणूस खरंच गाढवासारखा आहे, स्वतःच्या आत्मलाभाकडे दुर्लक्ष करणारा. आणि हे जे अधार्मिक समाज आहे किंवा नेते, ते मोठे प्राणीच. भागवतमचं कठोर विधान आहे पहा की कृष्ण भक्तीशिवाय असलेले नेत्याचे कौतुक करणारे प्राणी प्रवृत्तीचे लोक आहेत. आजच्या युगात राजकारणी तथाकथित बुद्धिवंत हे गाढव, डुक्कर, उंट, कुत्र्यांचे पुढारी झाले. खरा नेता तर तोच जो लोकांना भगवंताकडे परत नेतो. परंतु दुर्दैवाने आधुनिक शिक्षण हे सुसंस्कृत पशूंना जन्म देणारं झालंय. ईशोपनिषदामध्ये आपण पाहिलंय 10व्या श्लोकामध्ये की आधुनिक विद्यापीठे ही अज्ञानाचे केंद्र बनली आहेत. त्यामध्ये आत्मसाक्षात्कार, संयम, भक्ती शिकवलीच जात नाही. परिणाम युद्ध, विभेद, भोगी वृद्धी, अधपतन. मानव जीवनाचा खरा हेतू, मानव जन्म म्हणजे खरं तर अर्थदम, जे ह्या श्लोकात आलंय, ज्यातून आत्मिक मूल्यांची प्राप्ती होऊ शकते. आणि हे जीवन 84 लाख योनीनंतर मिळतं, जे ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सुद्धा म्हटले. ही सुवर्ण संधी आहे भगवत प्राप्तीसाठी, विषयभोगासाठी नाही. तर मुक्तीचा मार्ग म्हणजे श्रवण, कीर्तन आणि शरणागती. भगवंतांच्या कथा ऐकणं, गुणगान करणं हेच अंतःकरण शुद्ध करणारं माध्यम आहे, जे आपण पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातही पाहिलंय. भक्ताला ज्ञान, वैराग्य आणि भगवत प्राप्ती मिळते. गुरु, शास्त्र, अंतःकरणातील परमात्मा याद्वारे योग्य मार्गावर आपण जाऊ शकतो.
परंतु सोबतच आपण खोटे गुरु, पालक व नेत्यांपासून सांभाळून राहायला पाहिजे. श्रीमद्भागवतम् स्पष्टपणे सांगतं की जो आपल्या शिष्याला अथवा मुलाला, मुलीला सुद्धा जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करू शकत नाही, त्याला गुरु किंवा पालक म्हणू नये. अशा व्यक्ती समाजाला फसवतात, जरी समाज त्यांना मोठं मानत असेल तरी. प्रभुपाद निर्भीड इशारा करतात की काम वासनेमुळे पुरुषांचं तेज, ओजस नष्ट होतं, ते म्हणजे स्वतःच रक्त पिण्यासारखं आहे. गाढ जसं एका गवताच्या तुकड्यासाठी जगतो, तसंच मानव केवळ घरच्यांसाठी कष्ट करत स्वतःचा आत्मलाभ विसरतो. श्रीमद्भागवतम मधला हा श्लोक अतिशयोक्ती नाहीये, ही खरी स्थिती आहे. जर आपण नोकरी मागण्यासाठी फिरणारे कुत्रे बनलो, काही खाणारे डुक्कर बनलो, विषारी विषय भोगात रमणारे उंट बनलो किंवा निरर्थक कष्ट करणारे गाढव बनलो, तर मानव जन्म नक्कीच वाया गेला. कारण केवळ कृष्ण भक्ती, श्रवण, कीर्तन, शरणागतीमुळेच हा मानव जन्म सफल होऊ शकतो. हीच खरी यशाची व्याख्या आहे, परमधामाकडे परतीचा मार्ग आहे. धन्यवाद. हरे कृष्ण.